नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आज आपण काय बनवणार आहोत, तोंडी लावण्यासाठी चटणी बनवणार आहोत. ही चटणी ना कोणी पण अगदी पाच मिनिटात बनवू शकतं, पण खायला खूपच छान लागते. तोंडी लावायला, पोळीसोबत खायला, कशासोबत पण, वरण भातासोबत तर खूपच छान लागते. तर नक्कीच ट्राय करून बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी ना सहा सात कांड्या लसूण शिलवून घेतलेला आहे. आता आपल्याला ना हे लसूण मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडा असा ठोसर काढून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. हे बघा, असं जाडसर काढून घेतलेला आहे. आता आपण ना ही लसणाची चटणी याच्यामध्ये काढून घ्यायची वाटीमध्ये. हे बघा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायचं, एक चमचा कांदा लसूण मसाला. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मस्त मिक्स झाली पाहिजे. चवीनुसार मीठ टाकूया. ही चटणी ना तोंडी लावायला किंवा असं भाजी पो खायची जर कधी कधी कंटाळा आला ना, तर अशी झटपट अगदी पाच ते चार मिनिटामध्येच बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही, तर बनवू शकता तुम्ही. हे बघा, एक चमचा इथं, एक चमचा नाही अर्धाच चमचा टाकलं मी तेल, बघू शकता तुम्ही. छान मिक्स करून घ्यायची. पण खूपच मस्त लागते ही चटणी. अजून आपण हिची टेस्ट वाढवण्यासाठी आणखीन एक वस्तू टाकूया. हे बघा, इथं लिंबाचा रस टाकायचा आहे. अर्ध्या लिंबातला मी अर्धा रस टाकलेला आहे. आता परत छान मिक्स करून घ्यायचं. अशी चटणी इतकी भारी लागते ना, नक्कीच ट्राय करून बघा. बघा, आपली चटणी इथं बनवून तयार आहे. आणि इथं व्हिडिओमध्ये दाखवायसाठी चांगलं दिसावं म्हणून मी थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे, कमी तेल टाकलं तरी पण चालेल. कशी वाटली नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.